15-15 लाख रुपये येतो का काही की, त्याचा सध्या आपल्याला थोडा त्या ठिकाणी फटका बसला. खूप मोठं वातावरण या ठिकाणी भाजपचं फेवरेबल वातावरण असताना सध्या आपण फार कमी मताने या ठिकाणी निवडणूक लढवली. मी दादा तुम्हाला या ठिकाणी माझ्या आणि माझ्या राष्ट्रवादी कार्यकर्ते, आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी मी जाहीररित्या या ठिकाणी आश्वासन देतो की धारूर शहरापुरता आम्ही या ठिकाणी आपल्या लोकसभेचा उमेदवार असेल, विधानसभेचा उमेदवार असेल, आम्ही 1,500 ते 2,000 मताची या ठिकाणी निश्चितपणाने तुम्हाला लीड देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि एवढ्यावर न थांबता दादा यांना आमच्या समाजाला पण फार बोलवायचं काम केलेलं आहे, कारण आज समाज आमचा फार आशेनं बघतोय की सरकार काय निर्णय घेतंय, पण हे लबाड सरकार कसल्याही प्रकारच्या आरक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी अनुकूल नाहीये. म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की हे सध्या आपल्या मतदारसंघात जेवढा समाज आहे त्या सध्या समाजाचा आम्ही या ठिकाणी त्यांना जाऊ, त्यांना समजून सांगू की कसे लोक लबाड आहेत आणि जास्तीत जास्त त्यांचा सध्या या ठिकाणी मतदान घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. परंतु माझी या ठिकाणी परत एकदा सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की अशा लबाड मंडळीपासून या ठिकाणी आपण दूर राहिलं पाहिजे, कारण रमेश आडसकर आपल्या 13 किलोमीटर गावावर राहतात, धारूर तालुक्यामध्ये यायला त्यांना लाज वाटते. मग तुम्हाला ते लाज वाटते तर तुम्हाला आज कशाला बाबा तुम्ही आमच्या धारूर शहरातील, धारूर परिसरातील मतदान घ्यायला येता? तुम्ही कशाला विधानसभा लढवता? तुम्ही केज मतदारसंघामध्ये राहता ना, तर तुम्ही केज मतदारसंघामध्ये तिकडं निवडणुका लढवा ना. काय काय आहेत का तिकडे आमचे बसलेले बाप्पा आहे तर ते तुमचे जिरवायला काय जिरवणार आहे तिकडं? आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवार साहेबांच्या या ठिकाणी विचाराला या ठिकाणी आपण निश्चितपणानं पुढे नेण्याचं काम करू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी आपल्या उमेदवाराला निवडून आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. आणि या ठिकाणी एकच सर्व कार्यकर्त्यांना शहरातील विनंती करतो की 1 तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा या ठिकाणी संकल्प मेळाव्याचा कार्यक्रम आहे. त्यावेळेस आपण या ठिकाणी त्यांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांचं काय या ठिकाणी दिशा आहे देशासाठी ती पूर्ण संपूर्ण आपल्याला ऐकण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दादाच्या मार्गदर्शनाखाली असेल, आदरणीय बाप्पाच्या मार्गदर्शनाखाली असेल, आदरणीय अमरसिंह भैयाच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपल्या नेत्यांचे त्या ठिकाणी विचार ऐकायचे आहेत. आणि एवढंच या ठिकाणी या निमित्तानं बोलतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.